वर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना. ज्यांनी मराठा मातीत भगवा झेंडा रवला, ज्यांनी मराठा मातीत भगवा झेंडा रवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आज यांची जयंती. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. या दिवशी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजामाता असे होते. शिवरायांनी 1645मध्ये आपल्या मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापना केली आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केले. शेवटी मी एवढेच बोलेल की आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, पण संपला नाही आणि संपणार नाही आमच्या शिवबांचा दरारा, आमच्या शिवबांचा दरारा. जय भवानी, जय शिवा.